नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात जानेवारी ते मे या कालावधीमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकाचं भरपूर नुकसान झालं. यामध्ये काही जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात शेतकरी मित्रांनो एक GR निघालेला आहे. त्यामध्ये भरपूर असे जिल्हे आहेत की त्यांना निधी आता वितरणास सुरुवात होणार आहे. याचा शासन निर्णय पण आलेला आहे. तो कशा आहे आणि कशा पद्धतीनं किती जिल्हे याच्यामध्ये पात्र आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता राज्यात जानेवारी दोन हजार चोवीस ते मे दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय निघालेला आहे. तर मंडळी, यामध्ये अतिवृष्टी व पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरता देखील विविध दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय, महसूल व वन, वन विभाग तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग ह्या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेलं आहे. तर मंडळी, यामध्ये आता शासन निर्णय जो येतोय जानेवारी चोवीस मे ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लक्ष पंचावन्न हजार इतका निधी वितरित करण्यात शासनाने मंजुरी देण्यात येत आहे. तर मंडळी, तुम्ही इकडे बघू शकता यामध्ये जिल्हे आणि निधी आणि बाधित शेतकरी संख्या या पण यात आलेला आहे. तर सर्वप्रथम विभाग येत अहमदनगर, अहमदनगरमध्ये बाधित शेतकरी संख्या एकतीस आहे आणि निधी जो आहे तो दोन पॉईंट सदोतीस आहे. त्यानंतर येतोय नाशिक, नाशिक विभागात नाशिक, धुळे, जळगाव यामध्ये बाधित शेतकरी संख्या एकोणचाळीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी आहे आणि निधी जो येतोय पाच हजार नऊशे चोवीस पॉईंट सहासष्ट आहे. त्यानंतर येतोय विभागीय आयुक्त नाशिकच्या दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीसचा जो प्रस्ताव आहे त्यामध्ये परत आहे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर यामध्ये बाधित शेतकरी संख्या जो आहे ती सतरा हजार आठशे एक्क्याऐंशी, तर निधी जो आहे तो आहे दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव पॉईंट त्रेपन्न. आता येतोय परत नाशिक यांचा दिनांक पंचवीस पाच दोन हजार चोवीसचा प्रस्ताव, यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर यामध्ये बाधित शेतकरी संख्या जी आहे ती आहे त्र्याहत्तर हजार पाचशे सदुसष्ट, तर निधी जो येतोय दहा हजार आठशे एकवीस पॉईंट वीस. त्यानंतर येतोय सोलापूर. सोलापूरमध्ये बाधित शेतकरी संख्या एक हजार आठशे शहाण्णव आणि निधी जो येतोय पाचशे दोन पॉईंट एक्केचाळ. त्यानंतर येतोय पुणे. पुणेमध्ये पुणे विभागामध्ये बाधित शेतकरी संख्या जी आहे ती आहे एकूण दोन हजार दोनशे सत्त्याण्णव, निधी जो येतो पाचशे त्र्याऐंशी पॉईंट चौऱ्याण्णव. त्यानंतर येतोय अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये एकूण बाधित शेतकरी संख्या जी आहे ती आहे एकवीस हजार तीनशे सव्वीस, तर बाधित निधी जो येतोय अडतीस हजार दोनशे बारा पॉईंट एक्केचाळ. त्यानंतर येतोय नागपूरचा विभाग. यामध्ये गोंदिया, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली यामध्ये बाधित शेतकरी संख्या आहे सगळी ती जी आहे ती आहे सत्तेचाळीस हजार पाचशे सहासष्ट, निधी जो आहे सात हजार सात हजार एकशे नव्याण्णव पॉईंट एकोणतीस. तर चंद्रपूर विभाग, त्यामध्ये चंद्रपूर, वर्धा यामध्ये बाधित शेतकरी संख्या एक हजार आठशे अडुसष्ट, निधी जो येतो दोन दोनशे सत्याहत्तर पॉईंट ब्याऐंशी. तर मंडळी, अशा प्रकारे अतिवृष्टीमध्ये झालेल्या जिल्ह्याला नुकसानीकरता हा निधी वितरित करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.